नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पाच जुलै आपण आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्या आणि फळांचे भाव. या व्हिडिओमध्ये आपण पालेभाज्या फळांचे दर पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ज्या शेतकरी बांधवांकडे पालेभाज्या फळे असतील अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना दररोजची माहिती भेटत राहील. देशी कोथिंबीर तेरा रुपये ते पंचवीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे आणि हायब्रिड कोथिंबीर दहा रुपये ते पंधरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. चुका पेंडी सात रुपये ते अकरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालक पेंडी नऊ रुपये ते तेरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे. शेपाची भाजी पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. आवक आज चांगल्या प्रमाणात आहे मार्केटमध्ये. टोमॅटो मार्केट कसं चालू आहे सध्या?
टमाटा पंचावन्न पन्नास रुपये.
आणि यामध्ये दोन नंबर
दोन नंबर पंचवीस तीस रुपये लेवल आहे.
दर काय वाढतील कमी होतील कसा अंदाज आहे?
दर वाढण्याचे चान्सेस आहेत. पावसामुळे माल जरा शॉर्ट झाल्यात, सगळे माल गेलेले आहेत, त्यामुळे दर वाढण्याची शक्यता भरपूर आहे.
ठीक आहे, धन्यवाद. शिमला मिरची एक नंबर पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि शिमला मिरची दोन नंबर दहा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर ककडीला. आणि दोन नंबर ककडी पाच रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे कारल्याला आज. कोबी एक नंबर वीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे कोबीला. फ्लॉवर एक नंबर तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे फ्लॉवर पाहू शकता. दोडका एक नंबर पंचावन्न रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. दोडका पाहू शकता. दोडका दोन नंबर तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. दुधी भोपळा एक नंबर दहा रुपये ते तेरा रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दुधी भोपळा दोन नंबर चार रुपये ते सात रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटो एक नंबर पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटो पाहू शकता.
आणि टोमॅटो दोन नंबर तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवी मिरची साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे आज. साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो. पोपटी मिरची पासष्ट रुपये ते पंच्याहत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. पोपटी मिरचीची आवक आज कमी प्रमाणात आहे. मिरची पाहू शकता. भेंडी पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडी पाहू शकता. गवार शेंग ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. गवार शेंग पाहू शकता. लाल वांग वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता. हिरवं वांग पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता. शेवगा शेंग एक नंबर ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर तीस रुपये ते चाळीस रुपये किलो. साठ थोडा शेंग ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. भुईमुग शेंग पंचावन्न रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. भुईमुग शेंगाची आवक आज कमी प्रमाणात आहे, त्यामुळे दरामध्ये थोडीशी वाढ झालेली आहे. खरबूज एक नंबर बॉबी खरबूज पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि कलिंगड एक नंबर दहा रुपये ते तेरा रुपये किलो दर भेटलेला आहे. दोन नंबर चार रुपये ते सात रुपये किलो. सातारा आलं एक नंबर नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. दोन नंबर आलं पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. लिंबू मिक्स हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे आज. कणीस दुसरं नाव स्वीट कॉर्नर सात रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे. मका पाहू शकता. इंदूर लसूण एक नंबर दोनशे दहा ते दोनशे तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. लसूण पाहू शकता. आणि दोन नंबर एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. लसूण पाहू शकता. तीन नंबर एकशे दहा ते एकशे वीस रुपये किलो दर भेटलेला आहे.